JantakiawaazMH34, खबरें जो आप देखना चाहें।
जनता की आवाज यूट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे.
भारतीय जनता पार्टी घुग्घूसच्या वतीने भाजपा शहर अध्यक्ष संजय तिवारी व युवा नेता आशिष मासिरकर यांच्या उपस्थितीत बैल पोळा सण साजरा. घुग्घूस येथे बैल पोळा सण साजरा करण्याची परंपरा आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा साजरा केला जातो. शेतकरी वर्ग मोठ्या उत्साहाने हा सण साजरा करतात. भारतीय जनता पार्टी घुग्घूस वतीने भाजपा शहर अध्यक्ष संजय तिवारी, युवा नेता आशिष मशिरकर, माजी सरपंच राजकुमार गोडसेलवार, माजी सरपंच संतोष नुने, माजी ग्रामपंचायत सदस्य साजन गोहणे, महेश लठ्ठा, अनिल बाम, अजय आमटे, अनिल मंत्रीवार, रमण तांड्रा, नवीन मोरे, असंख्य भाजपा कार्यकर्त्यांच्या उपस्थित बैल पोळा सणानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा देत भेटवस्तूच्या स्वरूपात लिफाफा देण्यात आला.